श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर तीनशे सत्तेचाळीस. तुळशी वाहनी. सर्वज्ञांचे जेवण झाले, बैठकीवर बसले होते तेव्हा सौभागा भिक्षा करून आली आणि कृपादृष्टीने बघून पवित्र करण्यासाठी सर्वज्ञांना झोळी दाखवली. सर्वज्ञांनी डावा हात झोळी खा खाली घातला, कृपादृष्टीने बघितले, मग त्यातील थोडा पदार्थ घेऊन राहिलेला प्रसाद म्हणून देत होते. तेवढ्यात इंद्रभट सर्वज्ञांच्या श्रीचरणावर तुळशी वाहण्यासाठी आले. सर्वज्ञ म्हणाले, काय इंद्रिया, देव पाहत आहेस काय? हो. सर्वज्ञ म्हणाले, देव असा आहे. त्याने म्हटले, जी जी, देव असाच चांगला. मग असाच चांगला. मग सर्वज्ञांनी श्रीकराच्या आंघोळ्या पुसल्या. सौभागा परत गेली. नंतर इंद्रभटाने सर्वज्ञांचे श्रीचरण पाण्याने ओले केले व श्रीचरणासह अष्टांगी तुळशी वाहिली, दंडोते घातली, श्रीचरणा लागले. तेव्हा सौभागा दुःख करू लागली. सर्वज्ञ म्हणाले, सौभागा हो, जेवा ना. जी जी, जेवीन. आणि काय? सर्वज्ञांनी म्हटले, आणा इकडे झोळी. तिने झोळी आणली. सर्वज्ञांनी पुन्हा थोडासा पदार्थ घेऊन उरलेला प्रसाद म्हणून तिला दिला. मग सर्वज्ञ म्हणाले, घ्या आता जेवा जा. मग ती जेवायला गेली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.